गोरेगाव ते कांदिवली दरम्यान 6व्या मार्गिकेच्या कामाला सुरुवात. रात्री 12 ते उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत पश्चिम रेल्वेवर 10 तासांचा ब्लॉक. रविवारी तिन्ही मार्गावर मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेच्या माटुंग मुलुंड अप आणि डाऊन धीम्या मार्गावर वाहतुकीत बदल. कुर्ला ते वाशी अप आणि डाऊन मार्गाची सेवा पूर्णतः बंद. पुण्यात सुरू असलेल्या पुणे हुबळी वंदे भारतला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद. पुढील काही दिवसात आणखी प्रतिसाद वाढेल, रेल्वे अधिकाऱ्यांना विश्वास. म्हाडाच्या कोकण मंडळाचा धमाका. म्हाडाच्या कोकण मंडळाची ठाणे इथे 20 लाखात घरं, तर 3 ऑक्टोबरला ठाण्यातील एकूण 913 घरांसाठी जाहिरात, तर 8 ऑक्टोबरला कोकण मंडळाच्या 7000 घरांची लॉटरी निघणार. दहशतवाद्यांकडून मुंबईला धोका असल्याच्या माहितीनंतर मुंबई पोलीस सतर्क. गर्दीच्या ठिकाणी, धार्मिक स्थळांवर मुंबई पोलिसांची करडी नजर. मुंबई शहर आणि उपनगरात आजही पावसाचा अंदाज. पुढील 3 दिवस ठाणे ते पालघरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज. राज्यातील अंगणवाडी सेविकांचे मंगळवारी चक्काजाम आंदोलन. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा इशारा. नागपूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याची थकबाकी मिळणार. महानगरपालिका आयुक्तांनी परिपत्रक काढून दिले निर्देश. ऑक्टोबरमध्ये राज्यात 8 दिवस बँकांना सुट्टी. दसरा दिवाळीचे इतर सण आणि साप्ताहिक सुट्ट्या. आर्थिक नियोजन वेळेत करा, रिझर्व्ह बँकेचा अहवाल. समृद्धी महामार्गावर भेगा, संपूर्ण भाग काढून पुन्हा नव्याने कामाला सुरुवात. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.